वर्ष 2025च्या निमित्ताने सहाय्यक निबंधक सहकारी संस्था malvan व malvan तालुक्यातील सर्व नागरी बिगर शेती व कर्मचारी पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने सहकारी संस्थांच्यासाठीच्या व्यासपीठावरील मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करावी. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मान्यवरांचा सत्कार समारंभ करण्यात येतो. माननीय श्री कृष्णकांत धुळप साहेब, माजी सहाय्यक निबंधक malvan व माननीय जिल्हा उपनिबंधक यांचे प्रतिनिधी यांचा सत्कार वैभवशाली श्री देव रामेश्वर पतसंस्था आजरा चे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री दौलतराव राणे व रोझरी ख्रिश्चन पतसंस्था malvan चे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री मायकल रॉड्रिक्स यांनी शाल श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करावा. संजय कदम साहेब, विद्यमान सहाय्यक निबंधक malvan यांचा सत्कार गाबीर समाज पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अतुल मालटकर व malvan तालुका भंडारी पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री भूषण मयेकर यांनी करावा. श्रीकृष्ण मयेकर सर, कार्यालय अधीक्षक, जिल्हा उपनिबंधक कार्यालय यांचा सत्कार देवबाग पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री धोंडी मयेकर व रेकोबा पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री संजय देऊळकर यांनी शाल श्रीफळ देऊन करावा असे मी विनंती करतो. नंतर माननीय श्री अशोक देशमुख सर, योग प्रशिक्षक यांचा सत्कार malvan तालुका माध्यमिक शाळा सेवक पतसंस्था कट्ट्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री सागर सामंत व वैभवलक्ष्मी पतसंस्था चौकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विजय मोहित यांनी शाल श्रीफळ देऊन. देवबाग ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित देवबाग यांचे संस्थापक जे आलेले आहेत विलास विनोबा ताम्हणकर यांनी व्यासपीठावर यायचं आहे. साहेब यांना विनंती करते की सहकारातील ज्येष्ठ व्यक्ती व देवबाग ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे संस्थापक माननीय श्री विलास विनोबा सामंत यांचा सत्कार शाल श्रीफळ देऊन करावा. सत्कार नेतृत्वाचा. माझी संस्था मी संस्थेचा या भावनेतून काम करणाऱ्या उत्तम नेतृत्व गुणांचा सत्कार होणेही गरजेचे आहे.
त्यामुळे व्यासपीठावरील सर्व संस्था अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा सत्कार माननीय धुळपसाहेब व कदम सर यांनी करावा. पतसंस्था मर्यादित देवबाग संस्थेचे विद्यमान अध्यक्ष माननीय श्री भानुदास विष्णू येरागी, देवबाग व तारकर्ली गावचे पोलीस पाटील आहेत. तसेच डॉक्टर दत्ता सामंत इंग्लिश स्कूल देवबागचे CEO आहेत. माननीय श्री भानुदास विष्णू येरागी. अध्यक्ष माननीय श्री आनंद परमेश्वर कुमठेकर, देवबाग ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था, ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित achara, तालुका malvan. संस्थेचे विद्यमान अध्यक्ष माननीय श्री मंदार श्रीकांत सांबारी हे उत्तम कवी व गायक असून सहकार क्षेत्रातही कार्यरत आहेत. येऊ शकले नाही, त्याच्यामुळे संचालक हा सत्कार स्वीकारतील माननीय श्री लक्ष्मण भिवा आचरेकर. यानंतर रोजरी ख्रिश्चन ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित malvan संस्थेचे विद्यमान अध्यक्ष श्री आगोस्तीन लॉरेन्स डिसोजा. आगोस्तीन लॉरेन्स डिसोजा गेली 25 वर्ष सहकार व सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. malvan तालुका भंडारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था malvan संस्थेचे विद्यमान अध्यक्ष श्री रवींद्र लक्ष्मण तळाशी. संस्थेचे विद्यमान श्रीकांत राजाराम वेंगुर्लेकर, अध्यक्ष संचालक यांचा सन्मान होत आहे. kokan नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित malvan संस्थेचे विद्यमान अध्यक्ष श्री सदानंद परशुराम रुडवे अध्यक्ष यांचा सन्मान होत आहे. यानंतर उपाध्यक्ष माननीय श्री श्रीकृष्ण दिगंबर तळवले संस्थेच्या अध्यक्ष व उपाध्यक्षांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. malvan नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित malvan संस्थेचे विद्यमान अध्यक्ष माननीय श्री विद्याधर प्रताप केनवले. विद्याधर प्रताप केनवले विद्यमान उपाध्यक्ष माननीय श्री उमेश पुरुषोत्तम मांजरेकर. श्री गणेश नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित malvan संस्थेच्या विद्यमान अध्यक्षा माननीय सौ सुप्रिया कृष्णा गावकर. माननीय श्री सहकारी पतसंस्था मर्यादित मालवणचे विद्यमान उपाध्यक्ष माननीय श्री विठ्ठल बाबू फटकारे. श्री गणेश नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित वैभवलक्ष्मी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित चौके. संस्थेचे विद्यमान अध्यक्ष माननीय श्री संतोष बाबाजी चौके, उपाध्यक्ष माननीय श्री श्रीप्रसाद अंकुश चौके. वैभवशाली ग्रामीण बिगर शेती संस्था मर्यादित malvan. संस्थेचे संचालक इथे आलेले आहेत माननीय श्री संजय चंद्रकांत केळुसकर, श्री सुधीर हरिश्चंद्र जोशी, श्री सुधीर हरिश्चंद्र. ग्रामीण नागरिक समाज पतसंस्थेचा या ठिकाणी सन्मान. बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित वाई भूतनाथ, तालुका malvan. संस्थेचे संस्थापक व विद्यमान अध्यक्ष श्री मनोज मंगलदास लुंबे, श्री तुकाराम विश्वनाथ तळगावकर, वाई.
या ठिकाणी दैवज्ञ भवन <clears throat> malvan या ठिकाणी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था malvan आणि malvan तालुक्यातील नागरी पतसंस्था, ग्रामीण बिगर शेती संस्था व कर्मचारी पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025च्या निमित्ताने आज कार्यशाळा आयोजित केली होती. यात प्रामुख्याने <clears throat> पतसंस्थांच्या संचालकांना व त्यांच्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देणे, लोकांमध्ये जनजागृती करणे, सहकाराचा फायदा कसा उठवता येईल या हेतूने ही कार्यशाळा आज आयोजित करण्यात आलेली होती. कार्यशाळेत बहुसंख्य पदाधिकारी, संस्थांचे सभासद उपस्थित होते. यात एक विरंगुळा किंवा आपण जो स्ट्रेस घेतो जीवनात त्याचा ताणतणाव दूर करण्यासाठी प्रख्यात योगगुरू शिक्षक श्री अशोक देशमुख साहेब हे पुण्याहून खास आले होते आणि लोकांनी ह्याचा भरपूर आनंद लुटलेला आहे. अतिशय विनोदी आणि मार्मिकपणे विनोद सांगून लोकांना एका वेगळ्याच जगात त्यांनी नेलं होतं. म्हणजे ज्या ठिकाणी आपण एखादं मन आपल्या मनात <clears throat> विचाराशिवाय आपण राहू शकत नाही, अशा वेळी त्यांनी एकही मनात विचार न आणता असं एक शून्य आपलं मन निर्माण केलं होतं आणि लोकांनी एवढं ह्या योगांचं एवढं कौतुक केलं, विनोदाचं कौतुक केलं, ते आयुष्यात अतिशय आवश्यक असल्याबाबत सगळ्यांची इथे भावना होत्या. त्यानंतर मान्य श्री धुळप साहेब हे सहाय्यक निबंधक निवृत्त आहेत. त्यांनी संचालकांची कार्य, अधिकार, कर्तव्य, पतसंस्था कशा राबवाव्यात, कशा चालवाव्यात, त्याच्या नफाचा विनियोग कसा करावा, लोकांपर्यंत कसं पोचवावं, लोकांच्या ज्या काही प्रॉब्लेम्स असतील त्या कशा दूर कराव्यात, यासाठी श्री धुळप साहेबांनी पण चांगलं मार्गदर्शन केलं. आणि एक एकंदर नियोजन बघता सहाय्यक निबंधक मालवणचे सर्वेसर्वा श्री अजय हिरलेकर यांचं उत्कृष्ट नियोजन व त्याच पद्धतीने सहकारी संस्थांचे सचिव यांनी त्यांना दिलेली साथ अतिशय लाख मोलाची अशी साथ होती. असंच या मालवणच्या तालुक्यातील सगळ्या पतसंस्थांची भरभराट हो अशीच इच्छा व्यक्त करतो. मी श्रीकृष्ण मयेकर, कार्यालय निरीक्षक, अधीन जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था sindhudurg या कार्यालयाच्या वतीने ते आज इथे उपस्थित राहिलो. अतिशय कार्यक्रमाचं नीटनेटके नियोजन बघून खरोखरच मन असं प्रसन्न झालं आहे आणि जे कार्यक्रम त्यांनी आयोजित केले होते त्या कार्यक्रमाला मी शुभेच्छा पण दिलेल्या आहेत आणि चांगले कार्यक्रम असे उत्तरोत्तर हो ही अपेक्षा. धन्यवाद.